नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण घरच्या साईचं अगदी 10 मिनिटात काहीच पसारा न करता किंवा काहीच भांडी न भरवता साजूक तूप बनवणार आहोत. तर कसं बनवलं आहे ते बघूया. इथे एक वाटी मी साय घेतलेली आहे. ही साय 8 दिवसाची आहे. आता ही संपूर्ण साय आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये संपूर्ण साय ही काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही साय वितळून घ्यायची आहे. तर गॅस हा मंद आचेवर ठेवलेला आहे आणि मंद आचेवरतीच ही संपूर्ण साय आपल्याला 2 मिनटं वितळून घ्यायची आहे. 2 मिनटात ही संपूर्ण साय वितळल्या जाते. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण साय ही वितळून झालेली आहे. आता ही साय आपल्याला 4 मिनिट सारखं असं ढवळत ठेवायचं आहे. ही साय पातेल्याला लागू द्यायची नाही किंवा तळाला सुद्धा लागू द्यायची नाही, सारखं असं ढवळत ठेवायचं आहे. इथे आपल्याला हीच थोडीशी मेहनत करायची आहे. असं सारखं ढवळत राहिल्याने साय ही खाली तळाला लागत नाही किंवा साईडला पातेल्याला सुद्धा लागत नाही. तर हे 4 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता तूप हे आता सुटायला लागलेलं आहे आणि सायचा असा गोळा तयार होतोय. अजून परत हे आपल्याला 4 मिनिट असं ढवळत ठेवायचं आहे. तळाला लागू द्यायचं नाही, काठाला सुद्धा लागू द्यायचं नाही. एक 4 मिनिटांनंतर मस्त इथे आपलं संपूर्ण साजूक तूप इथे तयार होतोय. तर तुम्ही बघू शकता मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे, तूपही वरती आलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. इथे आपलं तूप तयार झालेलं आहे. या स्टेपला गॅस बंद करून हे तूप आपल्याला 5 मिनिट थंड होऊ द्यायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर आपल्याला आता हे एका बोलमध्ये गाळून घेऊया. तर इथे आपल्याला स्टीलच्या चाळणीचा वापर करायचा आहे, प्लास्टिकच्या चाळणी अजिबात इथे वापरायची नाही. इथे स्टीलची चाळणी घेतलेली आहे. आता हे तूप आपल्याला इथे गाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही 15 दिवस किंवा महिन्याची साय जमा करून त्याचंसुद्धा तूप बनवू शकता, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये बनेल. इथे बाहेर तूप खूप महागात असतं, असं घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्ही साजूक तूप सहज बनवू शकता. तूप बनवायची दुसरी पण पद्धत आहे. आपली जी साय आहे ती मिक्सरला फिरवून घ्यायची, मग नंतर त्याचं लोणी घ्यायचं, परत त्यात थंड पाणी घालायचं, परत ते वितळायचं. खूप साऱ्या स्टेप कराव्या लागतात, पण ही खूप साधी सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने तूप तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता संपूर्ण मी जे तूप आहे ते एका चाळणीत तसं गाळून घेतलेलं आहे आणि चम्मचचा दाब देऊन हे आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. संपूर्ण गाळून झाल्यावर इथे मस्त असं आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे. आता हे साजूक तूप छान असं रवाळ व्हावं किंवा खूप जास्त टिकावं किंवा त्याचा वास वगैरे येऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये लवंगसुद्धा घालू शकतात, पण इथे मी मीठ घातलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. मस्त हे तूप आपलं 1 महिना आरामशीर टिकतं. तर इथे परफेक्ट आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे. आता आपण जी गाळून घेतलेली साय होती, जी ब्राऊन कलरची झालेली आहे, हे तुम्ही फेकून न देता याची छान अशी मिठाई तयार होते. यामध्ये थोडंसं दूध घालायचं, थोडीशी साखर घालायची, गरम करायचं आणि मस्त त्याची छान अशी मिठाई तयार होते. हे तूप तुम्ही काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवलं तरी आरामशीर महिनाभर छान टिकतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये.